नमस्कार मित्रांनो, मी चंद्रकांत वारगडे. आपण पाहतोय बकोरी देवराई वनराई प्रकल्पामध्ये चांगला पाऊस पडला आहे. दोन दिवस पाऊस चांगला चालू आहे आणि आम्ही या ठिकाणी चर घेण्याचं काम करतोय. आतापर्यंत या बकोरी देवराई वनराई प्रकल्पामध्ये तीन चार हजार चर झाले असतील. आमचं रोजच चर घेण्याचं काम चालू असतं. आपणही या ठिकाणी या आता पाऊस पडलेला आहे, आपण या चर घेण्याच्या कामामध्ये आम्हाला सहकार्य करावं, कारण आपल्याला शंभर कोटी लिटर पाणी जमिनी जिरवायचे, त्यासाठी आपल्याला हजारो चर घ्यावे लागतील. आपण सर्वांनी या ठिकाणी या श्रमदानाच्या या चर घेण्याच्या कामामध्ये सहकार्य करावं आणि जमीन आणि पावसाचा पडलेला एक एक थेंब जमीन जिरवावा, जेणेकरून हजार पाचशे फुटावर गेलेली पाण्याची पातळी वर येईल आणि खऱ्या अर्थानं आपल्या या ठिकाणी बोरवेलला पाणी लागेल, आपल्या विहिरीला पाणी लागेल आणि आपल्या या शेतकरी सु सुखी होईल. सर्वांना विनंती करतो, आपण नक्की या देवराईमध्ये चर घेण्याच्या श्रमदानासाठी यावं. धन्यवाद.